नमस्कार मित्रांनो, आपण पाहत आहात आपले चॅनल श्री शिवा आपली माणसे.
नमस्कार मित्रांनो, आपण पाहत आहात आपले चॅनल श्री शिवा आपली मान
मित्रांनो, लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब जरूर करा.
आणि सबस्क्राईब करू जरूर. तर मित्रांनो, आपण बघितलं असेल, एक प्रोमो बघितला आम्ही, तर उद्या निस्तं निकी हसल्यावरती त्या बिंडोक सांड अरबाजने डायरेक्ट तिथं तोडफोड चालू केली.
का निकीने हसू नाही, तिला अधिकार आहे हसायचा.
का? वा, म्हणजे तिच्या हसण्यावर बंधन. म्हणजे तू जेव्हा त्या बिंडोक आर्या जी तुझ्याकडे आत्ता आलेली आहे पडली, तिच्या संगती तू डोकं ठेवलं, ते तुला चालत होतं आणि इकडे एवढी एवढी निकी हसल्यानंतर तुझी गांड का जळत होती, बरोबर ना?
हा, ती तुझ्या गळ्यात पडली, तुझ्या मानेवर हे केलं, तुझ्या खांद्यावर ते चालत. अरे अरबाज, आम्हाला तू माहिती आहे नॉमिनेट झाला म्हणून तू फुटेजसाठी ते नाटकं करतोय.
तर खरंच मित्रांनो, उद्या जर नॉमिनेट झाला असेल त्यासाठी तो फुटेज करत असेल तर विचित्र आहे. डायरेक्ट तोडफोड करणं म्हणजे त्याचा टेम्पर आणि त्याचा राग.
म्हणजे तू इतक्या दिवस आतापर्यंत एक महिना तू तुझं खरं रूप दाखवत नव्हता आणि आता दाखवायला लागला.
नाटक करत होता का? खरं रूप दाखवत नव्हता का? म्हणजे तू एवढा रागावरती कंट्रोल नाही, ते एवढा टेम्पररी राग आहे तुझा, फार एवढा मोठा राग आहे सांड, हा तर तिथल्या वस्तू तोडशील, हा म्हणजे नेमकी बिग बॉसनी यावर ॲक्शन घ्यायला पाहिजे आणि अरबाजला
पाहिजे, बाहेर काढलं पाहिजे.
बाहेर काढलं पाहिजे. तर आमची प्रेक्षकांकडनं रिक्वेस्ट आहे, जर जो व्यक्ती ज्याचा राग अनावर करू शकत नाही तर तिला हसणीवरनं म्हणजे
नाही. आणि ते पण शिल्लक गोष्टीवरून ती हसली. अरे तिला हसायचा अधिकार आहे, तिला रागायचा अधिकार आहे, तिला वागायचा अधिकार आहे, तिला सगळं बोलायचा अधिकार आहे, सगळं आहे तिला.
म्हणजे तू तिच्या हसण्याचा बी अधिकार हिसकून घेतोय का?
का तर तुझ्या संगती तिने बोलत नाही म्हणून.
तर बिग बॉसनी या अरबाजला घराबाहेर काढावे. तर प्लीज मित्रांनो, त्यासाठी आम्हाला सपोर्ट करा.
आणि आमच्या चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि आम्हाला सांगा की अरबाज किती खरा आणि किती खोटा आहे आणि कसा वागला. त्याचं रूप आता खरं तुम्हाला कळालं पण असेल, हे आम्हाला नक्की कमेंट करून सांगा. आणि नमस्कार.